आष्टी तालुक्यातील दौलावडगाव येथील सरपंच भरत जाधव यांनी एक आदर्श निर्माण करत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन ध्वज फडकवण्याचा मान त्रिदल माजी सैनिक संघटनेतील ज्येष्ठ सदस्य श्री अण्णा मेजर आणि शौकत मेजर यांना सन्मानपूर्वक मान मिळवून देऊन त्यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वज फडकवलाय. या आदर्श उपक्रमांचं कौतुक आणि चर्चा तालुकाभर होतीये. सतरा सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय, निमशासकीय कार्यालय या ठिकाणी ध्वजवंदन केलं जातात. सहसा ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वजारोहण आणि ध्वज फडकवण्याचा मान विद्यमान सरपंचांना असतो, परंतु अशी कुठलीही मान सन्मानाची पर्वा न करता दौलावडगाव येथील सरपंच श्री भरत जाधव यांनी गेली तीन वर्षांपासून देशसेवेतून निवृत्त झालेल्या ज्येष्ठ सैनिकांना मान देऊन सैनिकाबद्दल कृतज्ञता आणि प्रेम आणि आदर ठेवून त्यांचा सन्मान व्हावा. देशभरात वेगवेगळ्या पद्धतीनं प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना दौलावडगाव ग्रामपंचायतीने मात्र आपलं वेगळेपण दाखवून एक आदर्श निर्माण केला. त्याबद्दल सरपंच भरत जाधव यांचं कौतुक होत आहे. यावेळी माजी सभापती श्री अशोक इथापे, उपसरपंच श्री विठ्ठल फसले, कृषी पर्यवेक्षक श्री चाकणे साहेब, कृषी सहाय्यक श्री शिवाजी सुबे साहेब, महसूल अधिकारी श्रीमती वडगावे मॅडम, पशुवैद्यकीय अधिकारी श्री कारखिले साहेब, आरोग्य वर्धिनी उपकेंद्रातील सर्व स्टाफ, माजी उपसरपंच नंदकुमार फसले, ग्रामपंचायत सदस्य श्री महादेव कोहक, सरस्वती विद्यालयातील प्राचार्य महेश तांदळे सर, जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक कुटे सर, नंदकुमार वाणी सर, सर्व शिक्षक, सहशिक्षिका, विद्यार्थी, माजी उपसरपंच बबलू शेठ कुरेशी, माजी ग्रामपंचायत सदस्य देविदास मगर, त्रिदल माजी सैनिक संघटनेतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्राम रोसे मेहमूद पाटील गा आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी कासम शेख, दौलावडगाव, आष्टी.
ऐ वतन ऐ वतन जाने जा ऐ वतन, ये समा ये बहार, दिल फिदा है जानिसार. जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा सजदा, तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा, तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा. ऐ वतन ऐ वतन जाने जा जाने मन, ये समा ये बहार, दिल फिदा है जानिसार. जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा सजदा तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा, जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. यानंतर मी.
नम्र विनंती करेल की जे काही आमच्या योजना आहेत ते हा योजना आहेत पी एम किसानची, जे काही समजा कुणाचे दोन हजार रुपयाचा जो हप्ता पडला नसेल तर कुणाची के वाय सी वगैरे नसेल किंवा आधार सीडिंग नसेल, हे काम त्वरित करून घ्यावे अशी मी सर्वांना आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच त्यांनी याचा विचार करावा.
प्रत्येकाचं एक पान करायचं पुस्तक,
हा, आपापले अनुभव त्यात कथन करावे तर हे खूप प्रेरणादायी राहील असं या निमित्ताने मी हा या निमित्ताने मी सुचवू इच्छितो.
ते अनुभव लिहायचे, पान करायचं, फोटो आणि अनुभव कथन करायचे.
या ठिकाणी मला मान्य सरपंच असतील, आदरणीय अतिथी, आपण सर्व आमचे पत्रकार बंधू, आमचे स्टाफ मेंबर, शासकीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. पुन्हा एकदा सर्वांना या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
त्यांचा मान सन्मान केला म्हणजे हा काय त्यांचा किंवा ग्राम ग्रामस्थांनी उपकार केले असे काही नाही, कारण त्यांनी देशासाठी गावासाठी आपलं रक्ताचं पाणी केलेलं आहे. त्यामुळं ते हे आले त्यांच्याबद्दल मी खूप खूप असे आभार मानतो. आणि गावामध्ये आपण आता परवा दिवशी ग्रामसभा ठेवणार आहोत.
पशुसंवर्धन विभागाचे ज्या काही स्कीम्स आहेत, आमच्या स्कीम म्हणण्यापेक्षा आमच्याकडे फक्त लसीकरण करणे आणि उपचार करणे एवढंच आहे. स्कीम इथून प्रपोजल टाकावं लागतं आणि सगळ्यांना माहिती. कृषी.